चिकोडी तालुक्यातील एकसंबा येथील बिरेश्वर बँक सभासद, ठेवीदार व कर्जदार सदस्यांच्या विश्वास संस्थेची पारदर्शक व्यवहारामुळे 33 वर्ष ग्राहकांचं हित जोपासत कर्नाटक, महाराष्ट्र व गोवा राज्यामध्ये जोमाने काम करते आहे, असं प्रतिपादन संस्थापक माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांनी केलं. ते बँकेच्या 34व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत बोलत होते. यावेळी आमदार शशिकला जोल्ले यांनी जोल्ले ग्रुपच्या वतीनं सर्वसामान्यांसाठी अनेक योजना राबवून त्यांना सोय करून दिली आहे. येणाऱ्या काही दिवसातच जोल्ले शिक्षण संस्थेच्या माध्यमातून युनिव्हर्सिटी प्रारंभ करण्याचा मानस आहे. प्रत्येक सदस्यांनी आपली संस्था समजून व्यवहार करावेत असं आवाहन केलं. यावेळी बिरेश्वर संस्थेच्या सर्वोत्कृष्ट शाखांचा गौरव करण्यात आला. या कार्यक्रमास ज्योतिप्रसाद जोल्ले संस्थेचे अध्यक्ष जयानंद जाधव, उपाध्यक्ष सिद्धराम गडदे, लक्ष्मण कबाडे, आप्पासाहेब जोल्ले, सदाशिव कोकणे, पवन पाटील, महेश भाते, चंद्रशेखर पाटील, महंतेश पाटील, जयवंत भाटले, बीजे व्यंकट, बी के तेली, सुरेश रेड्डी, शिवकुमार हलपणावर, उदयकुमार शिवगोंडा पाटील यांच्यासह उपप्रधान व्यवस्थापक, सर्व शाखेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सभासद, कर्मचारी उपस्थित होते. बसव फाउंडेशनचे अध्यक्ष बसवप्रसाद जोल्ले यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं, तर VR Bhivse यांनी आभार मानले. मराठी एस न्यूजसाठी बेडकिहाळहून महावीर चिंचणे.
ಮತ್ತು ನಮಗೆ ಜನರಲ್ ಇನ್ಶೂರೆನ್ಸ್, ಹೆಲ್ತ್ ಮತ್ತು ಲೈಫ್ ಇನ್ಶೂರೆನ್ಸ್, ಈ ಪ್ರಕಾರವಾಗಿ ಎಲ್ಲವನ್ನು ಕೊಡುವಂಥ ವ್ಯವಸ್ಥೆಗಳು. ಯಾಕಂದರೆ ಒಬ್ಬ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಕಸ್ಟಮರ್ ನಮ್ಮ ಒಂದು ಬ್ಯಾಂಕ್ನಲ್ಲಿ ಅಥವಾ ನಮ್ಮ ಸಂಸ್ಥೆಯಲ್ಲಿ ಬಂದ್ರೆ ಬೇರೆ ಬೇರೆ ವ್ಯವಹಾರಕ್ಕಾಗಿ ಬೇರೆ ಬೇರೆ ಕಡೆ ಹೋಗಬಾರ್ದು. ಅವ್ರಿಗೆ ಎಲ್ಲ ಸವಲತ್ತುಗಳು ಇಲ್ಲಿ ಸಿಗಬೇಕಂತ ತಿಳ್ಕೊಂಡು ಒಳ್ಳೆಯ ದೃಷ್ಟಿಯಿಂದ ನಾವು ಸವಲತ್ತುಗಳನ್ನು ಕೊಡ್ತಾ ಬಂದಿದ್ದೀವಿ. ಇನ್ನೂ ಕೂಡ ಯಾರಾದರೂ ಲಾಭ ಪಡೆದಿಲ್ಲ, ಯಾರು ವ್ಯವಹಾರ ಮಾಡಿಲ್ಲ ಅಂತವ್ರು ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ಈ ವ್ಯವಹಾರವನ್ನು ಮಾಡಬೇಕು. ಅದೇ ಪ್ರಕಾರ ಈ ಸಂಸ್ಥೆಗಳು ಒಂದನ್ನು ಒಂದಾಗಿ ಈಗಾಗಲೇ ಶಿಕ್ಷಣ ಸಂಸ್ಥೆ ಬದಲು ಈಗಾಗಲೇ ನಾವು CEO ತಗೋದು ಕೂಡ.